नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, पिंपळगाव बसवंत, बारामती, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण बाजारभाव, अहमदनगर जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आणि सत्तावीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे ते सुद्धा बघत आहोत. स्क्रीनवर जसे की बघू शकता, सहा मे दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. बाजार समिती सोलापूर लास लाल कांद्यासाठी आज आवक तेहतीस हजार तीनशे तेरा क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सत्तावीसशे आणि सरासरी चौदाशे रुपयापर्यंतचे बाजारभाव चालू आहे. महाराष्ट्र राज्य पणन विभागाच्या वेबसाईटवरती हे बाजारभाव उपलब्ध आहे. महाराष्ट्र शासनानेच हे बाजारभाव दाखवलेले आहे. बारामती लाल कांदा एकवीसशे. आता फक्त तुम्हाला बाजार समिती आणि जास्तीत दर सांगणार आहे. सरासरी कमीत कमी आणि आवक तुम्हाला बघून घ्यायची आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट, येवला उन्हाळ्यासाठी दोन हजार रुपयापर्यंतचे मार्केट आहे. येवला अंदरसूद उन्हाळ्यासाठी सतराशे सत्तर, लासलगाव उन्हाळ्यासाठी तेवीसशे एक, लासलगाव विंचूर चोवीसशे एक, त्यानंतर मालेगाव मुंगसे उन्हाळ्यासाठी एकवीसशे ऐंशी, सिन्नर या ठिकाणचे बाजारभाव उन्हाळ्यासाठी सोळाशे पासष्ट, सिन्नर नायगाव उन्हाळ्यासाठी एकोणावीसशे, कळवण उन्हाळ्यासाठी एकवीसशे पंच्याण्णव, चांदवड उन्हाळ्यासाठी तेवीसशे दोन, मनमाड उन्हाळ्यासाठी एकोणीसशे दहा, लोणंद उन्हाळ्यासाठी बावीसशे, सटाणा उन्हाळ्यासाठी बावीसशे पंचावन्न, पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी बावीसशे नव्वद आणि देवळा उन्हाळ्यासाठी दोन हजार ऐंशी रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पंधराशे, मुंबई कांदा बटाटा मार्केट चोवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे आणि सोलापूर या ठिकाणी सत्तावीसशे रुपयापर्यंतचे जास्तीचा उच्चांक दर मिळाला आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. यानंतरच्या व्हिडिओमध्ये असेच एका माहितीपूर्ण बाजारभावाचे अपडेट्स तोपर्यंत इथेच भेटणार आहोत, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायला माझा भेटूया पुढे. धन्यवाद.